बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V Deglur.
जे आंबेडकरी नवतरुण रस्त्यावर आलेले होते. विनाकारण खोट्या केसेसमध्ये अडकवण्याचा षडयंत्र परभणीमध्ये मोठ्या प्रमाणात होत आहे. जय भीमनगर असो, भीमनगर असो, अनेक बौद्ध वस्त्या असो, त्या ठिकाणी घरामध्ये घुसू घुसू आमच्या माया भगिनींना तसेच नवतरुणांना मारण्याचं षडयंत्र, मारण्याचा पाप हे जातीवादी सरकार.
देगलूर शहर बंदची हाक, संविधान प्रेमींचा तीव्र निषेध. नमस्कार मित्रांनो, मी स्नेहल जाधव, स्वागत आहे आपले नायगरा सिटी केबलच्या एनसीएन न्यूजमध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताजा घडामोडी. परभणी येथील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान प्रतिकृतीची विटंबना मंगळवारी झाल्याच्या घटनेवर तीव्र संताप व्यक्त होत आहे. या घटनेच्या निषेधार्थ आज दिनांक बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी देगलूर येथे संविधान प्रेमींनी एकत्र येत निषेध व्यक्त केला. आज सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर संविधान प्रेमींच्या वतीने देगलूर उपजिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन सादर करून शासनाला कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. या घटनेवर सर्व स्तरातून संताप व्यक्त होत असून तीव्र शब्दांत निषेध नोंदवला जात आहे. याच पार्श्वभूमीवर तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी देगलूर शहर बंदची हाक देण्यात आली आहे. या बंदमध्ये शहरातील सर्व व्यापारी प्रतिष्ठाने कार्यालय सहभागी होणार आहेत. नागरिकांना या बंदमध्ये सहभागी होऊन संविधान रक्षणासाठी आपला आवाज बुलंद करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. परभणी येथील संविधान प्रतिकृती विटंबनेच्या घटनेने संविधान प्रेमींमध्ये संतापाची लाट उसळली आहे. देगलूर शहराच्या नागरिकांनी या बंदमध्ये सहभागी होऊन शांततापूर्ण मार्गाने आपला निषेध नोंदवावा अशी संविधान प्रेमींची नम्र विनंती आहे. हे होते आजचे बातमीपत्र. तर पुन्हा भेटूया ह्याच वेळी ह्याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
परभणी येथे घडलेल्या घटनेचा, परभणी येथील घटनेचा घडलेल्या डॉक्टर बाबा भारतीय संविधानाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम, जय भीम. भारतीय संविधानाचा संविधान के सम्मान में हम सब मैदान में, संविधान के सम्मान में हम सब मैदान में।
परवाच परभणी येथे घडलेल्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळील भारतीय संविधानाच्या प्रतिमेची जी काही तोडफोड झाली, त्यावरून जे काही घटना घडत आहेत, या सगळ्या घटना अत्यंत निषेधार्ह आहेत. आणि एवढं झाल्यानंतरही पोलीस प्रशासनाकडून परखड भूमिका घेण्याच्या ऐवजी उलट तिथे याच्या सन्मानार्थ, भारतीय संविधानाच्या सन्मानार्थ उतरलेल्या संविधानप्रेमी आंबेडकरी जनतेवर, तरुणावर अक्षरशः कॉपिंग करून खोटे गुन्हे दाखल करण्याचे सुद्धा प्रकरण बाहेर येत आहेत. तिथले नेट बंद करून तिथे ही ही काही चळवळ, हो आवाज दाबण्याचा जो काही प्रशासनाकडून प्रयत्न आहे, मी त्याचा पहिल्यांदा निषेध व्यक्त करतो.
निषेध असो, निषेध असो.
आणि अत्यंत महत्वाचं म्हणजे एकीकडे निवडणुकीमध्ये मतदान घेण्यासाठी संविधानाच्या बद्दल कौतुकाचे सूर काढायचे आणि दुसऱ्या बाजूला संविधानाच्या मूल्य आणि संविधान याची तोडफोड करण्याची जे काही षडयंत्र चालू आहे, ते षडयंत्र आपल्याला मोडून काढावं लागेल. या देशातले संविधान प्रेमी आणि भारताचे एक जबाबदार नागरिक म्हणून आम्ही सर्वजण आमच्या भारताच्या संविधानाच्या सन्मानासाठी रस्त्यावर उतरलेलो आहोत. आणि आज मी ते परखडपणे सांगू इच्छितो, एकीकडे परभणी, बीडमध्ये असे असंवेदनशील घटना घडत आहेत आणि महाराष्ट्र जाणीवपूर्वक पेटवला जातो इथल्या सत्ताधाऱ्यांकडून, आणि दुसरीकडे इथे बसलेल्या संविधानिक पदावर बसलेल्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दिल्लीच्या फेटा दिल्लीला मुजरा करायला चाललेले आहेत. हे अत्यंत निषेधार्ह आहे.
Same same same.
म्हणजे महाराष्ट्र एकीकडे पेटतो आहे, महाराष्ट्र असंतता पसरते आहे आणि दुसरीकडे हे सगळे मंत्रिपदासाठी, स्वतःच्या खुर्च्यांसाठी मात्र हे दिल्लीच्या वाऱ्या करतायत. याचा मी काँग्रेस पार्टीचा जिल्हा प्रवक्ता या नात्याने पहिल्यांदा जाहीरपूर्वक निषेध, परखडपणे निषेध व्यक्त करतो आणि संविधान प्रेमी म्हणून या सर्व आंदोलनात संविधानाच्या सन्मानार्थ आम्ही सदैव एकमेकाच्या हातात हात घालून सोबत आहोत.
आपल्या सर्वांच्या चॅनलच्या माध्यमामधून सांगू इच्छितो, भारतीय संविधान ही सर्वांची आई आहे. मित्र हो, भारतीय संविधानाचा अपमान म्हणजे ह्या भारत देशाचा अपमान. या देशामध्ये शासन अपुरं पडत आहे भारतीय संविधानाच्या संरक्षणासाठी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातल्या प्रत्येक नागरिकाला मूलभूत अधिकार देऊन एक माणूस म्हणून जगण्याचे पूर्ण अधिकार दिलेले आहेत. पण एक विचारधारा ही माणुसकीच्या विरोधामध्ये काम करत आहे. ही विचारधारा आम्हाला संपवण्याची गरज आहे. मित्रो, या अशा गोष्टींना राष्ट्राचं आणि देशाचं नुकसान होत आहे, सर्वसामान्य माणसाचं नुकसान होत आहे, हे आपण पहिल्यांदा समजून घेतलं पाहिजे. जर आपल्या राष्ट्राची आणि भारताची प्रगती करायची असेल तर आपल्याला आपलं भारतीय संविधान हे जेवढं मजबूत कराल तेवढं चांगलं राहील. कारण इथल्या सर्वसामान्य माणसाला जो अधिकार आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमामधून दिलेला आहे. इथल्या आमच्या हिंदू असू द्या, मुस्लिम असू द्या, शीख असू द्या, ईसाई असू द्या, आमच्या सर्व धर्माचं धर्मग्रंथाचं संरक्षण हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमामधून करतात. म्हणून आम्हाला माणुसकी आणि आमच्या मान आमच्या देशातले माणसं जिवंत आणि चांगले मजबूत करायचे असतील तर आम्हाला आमच्या संविधानाचं रक्षण केलं पाहिजे, एवढंच बोलू इच्छितो. आणि सर्वांना विनंती आहे की आम्हाला आमचं संविधान वाचवण्यासाठी त्या देशातल्या प्रत्येक नागरिकाचा हक्क आणि अधिकार आहे. धन्यवाद.
झालेल्या घटनेचा सर्वप्रथम मी जाहीर निषेध करतो. परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर असलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीला काही जातीवादी लोकांनी षडयंत्र केलेलं आहे आणि जाणीवपूर्वक आहे. त्यामुळे या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि त्या घटनेच्या पाठीमागे जो कोणी असेल त्याची सखोल चौकशी गृह खात्याने करावी आणि जो आरोपी आहे, मुख्य आरोपी जो आहे त्याच्या पाठीमागे खूप मोठी यंत्रणा आहे, त्या सर्वांना समोर आणून त्या सर्वांना शिक्षा झाली पाहिजे. आणि जी का परभणीमध्ये काल बंद होतं, सर्वांनी सर्व संघटना सर्व पक्षांनी जो भारतीय संविधानाला मानतात हा सर्व S C S T O B C आणि सर्व भारतीयांनी मिळून जो शांततेत बंद पाडला होता त्याला काही प्रशासनातील, विशेषतः पोलीस प्रशासनातील काही लोकांनी त्याला वेगळं वळण दिलं. त्यामुळं काल दुपारी दुपारी जो शांततेत चालू होतं ते दुपारच्या नंतर त्याचा परिणाम वेगळा झाला. आणि काल रात्री आम्ही असं ऐकलो होतं की विनाकारण काल जयभीमनगर असेल, भीमनगर असेल, येथे पोलीस प्रशासन घुसून विनाकारण लोकांना पकडून नेत आहे आणि त्यांना चुकीचे गुन्हे दाखल करून त्यांना एका वेगवेगळ्या कलमांतर्गत त्यांच्यावर गुन्हे दाखल करत आहेत. त्या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि जो कोणी आरोपी असेल त्यांनाच पकडावे, विनाकारण लोकांना त्यांचं त्याला त्याचा त्यांच्यावर गुन्हे गुन्हे दाखल करू नये. आणि देगलूर शहरातील सर्व लोकांना मी या आपल्या चॅनलच्या माध्यमातून नम्र विनंती करू इच्छितो की उद्या आम्ही सर्व संविधान प्रेमी लोकांनी मिळून उद्या देगलूर बंदचं आवाहन करत आहोत. त्यामुळे स त्यामध्ये सर्वांनी आपले प्रतिष्ठान, शाळा, महाविद्यालय, कॉलेज सगळं बंद ठेवून सहकार्य करावे ही असं आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी त्यांना विनंती करतो.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T V मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता परभणी जिल्ह्यामध्ये जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिकृतीची विटंबना करण्यात आली, ज्या समाजकंटकाने केले त्याच्याबद्दल आपण पाहू शकता प्रत्येक जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी प्रतिसाद घडत आहे. आणि आज देगलूर तालुका या, या ठिकाणी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये संपूर्ण आंबेडकर चळवळीतील कार्यकर्ते या ठिकाणी एकत्रित झाले आहेत. उद्या बंद या ठिकाणी हाक देत आहेत, निषेध व्यक्त मोठ्या प्रमाणामध्ये करण्यात येणार आहे. आज आमच्यासोबत देगलूरचे करता धरता आणि सर्व समाजाला घेऊन चालणारे सुशील भाऊ देगलूरकर हे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी निवेदन देऊन निषेध व्यक्त करण्यात येणार आहे. आणि पुढची रणनीती काय आहे ते जाणूया. भाऊ, काय असणार आहे, कशा पद्धतीने
सर्वात प्रथम परवा जे परभणीमध्ये भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड झालेली आहे, जातीवादी शक्तीनं त्या ठिकाणी तो कृत्य केलेला आहे.
करा फोन मैं कर दिया न्यूज कर दिया फोन. हाँ रख दे, बाद में कर शूटिंग कर रहा हूँ मेरा.
या घटनेचा मी प्रथमतः निषेध करतो आणि या निषेधार्थ काल परभणीमध्ये जो शांततेच्या मार्गाने संविधान प्रेमी नागरिकांच्या वतीनं जो निषेध मोर्चा आणि परभणी बंदचं आवाहन करण्यात आलं होतं, त्यामध्ये विनाकारण जातीय द्वेषातून काही पोलीस प्रशासनाला हाताशी धरून नऊ तरुण
प्रतिकृतीची विटंबना केल्यानंतर त्या ठिकाणी उलट आंबेडकरी चळवळीच्याच कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करण्यात येते, त्यांनाच अटक करण्यात येते, त्याच्याबद्दल आपलं काय म्हणणं?
त्याच विषयी मी मत मांडत आलो की ज्या ठिकाणी हे भारतीय संविधानावर झालेला प्रतिकृतीवर झालेला जो आघात होता त्या आरोपीला माते फिरू असा घोषित करण्याचा डाव पोलीस प्रशासनानं रचला होता. हे आंबेडकरी अनुयायी आणि कार्यकर्त्यांना हे बाब खटकत होती आणि त्यांची प्रामाणिक अशी मागणी होती की त्या ठिकाणी जो कृत्य केलेला आहे त्याच्या पाठीमागं कोण आहेत या सर्वांवर गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशा मागण्या संदर्भात काल परभणी बंदचं आव्हान आणि तसेच मोर्चा काढण्यात येत होता. तर त्यानंतर पोलीस प्रशासनानं ज्या नवतरुणांना लाठीचार्ज केलेला आहे, अश्रुधुराच्या नळकांड्या फोडलेल्या आहेत, तर हा अमानुषपणा हाणून पाडण्यासाठी त्या ठिकाणी आमचे आंबेडकरी नवतरुण रस्त्यावर आलेले होते. विनाकारण खोट्या केसेसमध्ये अडकवण्याचा षडयंत्र परभणीमध्ये मोठ्या प्रमाणात होत आहे. जय भीमनगर असो, भीमनगर असो, अनेक बौद्ध वस्त्या असो, त्या ठिकाणी घरामध्ये घुसू घुसू आमच्या माया भगिनींना तसेच नवतरुणांना मारण्याचं षडयंत्र, मारण्याचा पाप हे जातीवादी सरकार आणि पोलीस प्रशासन करत आहे. मी आपल्या सर्वांना विनंती करू इच्छितो की
महापुरुषांचे असे जेव्हापर्यंत विटंबना होत राहील, अशा पद्धतीची घटना घडत राहील, त्याच्यासाठी कायदा सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी एखादी कायदा कडक या ठिकाणी केलं पाहिजे का? आणि एकही नेता पुढाकार घेऊन कालच्या घटनेचा निषेध करण्यासाठी येत नाही, त्याच्याबद्दल आपण
आता सर्वात खेदाची बाब म्हणजे भारतीय संविधानावर हा देश चालतो आणि भारतीय संविधानाच्या माध्यमातून सर्वांना त्याचे अधिकार मिळतात, पण या ठिकाणी भारतीय संविधानावर आघात होतो त्या त्यावेळी फक्त आंबेडकरी अनुयायी आणि संविधान प्रेमी जनताच हे रस्त्यावर येत असते. तर मी ज्या संविधानाचे प्रती घेऊन लोकसभेमध्ये असो, विधानसभेमध्ये असो, शपथा घेण्याचं खोटं नाटक करणाऱ्या या महाविकास आघाडी तसेच पूर्ण आमदार खासदारांना एक विनंती करू इच्छितो की तुम्ही आज षडयंत्र हे जे खोटं देखावा करता हे देखावा बाजूला सारा आणि आज भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीवर हल्ला करण्याचा डाव हे जातीवादी सरकार करत आहे. तुम्ही जोपर्यंत पेटणार नाही तोपर्यंत हे यामध्ये बदल होणार नाही आणि असे जे लोक आहेत यांच्यावर राष्ट्रद्रोहाचे गुन्हे जोपर्यंत दाखल होणार नाही तोपर्यंत असे हल्ले थांबणार नाही.
आपण आज या ठिकाणी सर्वसामान्य जनतेला घेऊन निषेध करण्यासाठी आलात, अशाच पद्धतीने सर्व नेते या ठिकाणी विधानसभेत सुद्धा हे
आणि मी यायला पाहिजेत यायला पाहिजेत आणि आम्ही आम्ही जोपर्यंत शांत आहोत तोपर्यंत शांत आहोत. जर हे लोक येत नसतील तर यांच्याच घरावर आम्ही मोर्चा काढल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आमदार असो, खासदार असो, नगरसेवक असो, नगराध्यक्ष असो, जे जे या संविधानाच्या पदावर चालतात, पद घेतात, त्या सर्वांच्या घरावर आम्ही मोर्चा काढल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. माझी सर्वांना विनंती आहे, भारतीय संविधान हा सर्वांचा आहे, भारतीय संविधानावर देश चालतो, तर या संविधानाच्या रक्षणासाठी प्रत्येक जण रस्त्यावर येणं हे काळाची गरज आहे. अन्यथा लोकशाही धोक्यात येऊन या ठिकाणी हिटलरशाही निर्माण करण्याचा डाव या जातीवादी पक्षांचा आहे. म्हणून या ठिकाणी जर सर्व धर्म समभाव जोपासायचा जोपासायचा असेल, लोकशाही जीवन ठेवायची असेल, तर रस्त्यावर येणं ही काळाची गरज आहे.
उद्याचं आपलं बंदचं कशा पद्धतीने आयोजन आहे आणि उद्या आपल्या बंदमध्ये कोण कोण सामील होणार आहेत, आपण कशा पद्धतीने सर्व नेता आणि जनतेला आवाहन करतो?
आम्ही सर्व आम्ही सर्व संविधान प्रेमी जनतेला आव्हान केलेलं आहे आणि सर्वजण मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावं आणि या घटनेचा निषेध आपण व्यक्त करावं आणि भारतीय संविधान प्रेमी जनता ही जिवंत आहे असा संदेश आपण सर्वांनी द्यावा, यासाठी आम्ही उद्याचं देगलूर बंदचं आवाहन केलेलं आहे. मी प्रत्येकांना विनंती करतो की आपण सर्वांनी या उद्याच्या बंदमध्ये सहभागी व्हावं आणि उद्याच्या निषेध मोर्चामध्ये यावं.
आपण या ठिकाणी पाहू शकता, ज्या परभणीमध्ये जी घटना घडलेली आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिकृतीची विटंबना करण्यात आली आणि आज आपण पाहू शकता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे प्रतिसाद घडत आहेत की निषेध मोठ्या प्रमाणामध्ये व्यक्त करण्यात येत आहे. आणि आज देगलूर शहरामधून सुद्धा आज आपण पाहू शकता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर आज सुशील भाऊ देगलूरकर यांनी निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी या ठिकाणी कालचे कडकडीत बंदचं आवाहन केलेलं आहे आणि सर्व समाजातील जनता तर येणारच आहे असं ते या ठिकाणी म्हणत आहेत, परंतु नेते सुद्धा याच्यामध्ये सामील व्हायला पाहिजे आणि हे निषेध व्यक्त केला पाहिजे असं सुशील भाऊ यांनी मोठ्या आक्रमक भूमिकेमध्ये आपलं मत मांडलेलं आहे. कॅमेरामॅन नुमानसोबत मी Isaac Patel, N C N news T V Deglur.